नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तन्नमामि. तं वन्दे धारेश्वरं शम्भुं सर्वदोषप्रणाशकं सह्याद्रिगौहरे स्थितम् आदिमठस्य भूषणं. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. तस्मै श्री गुरवे नमः. तस्मै श्री गुरवे नमः. सांब जय नमः पार्वतीपते शिव हर हर महादेव. श्रीमद् जगद्गुरु पंचाचार्य महाराज की जय. संत शिरोमणि मन्मथ स्वामी महाराज की जय. सद्गुरु धारेश्वर महाराज की जय. सद्गुरु मल्लिकार्जुन शिवाचार्य महाराज की जय. भगवती जगदंबा माता की जय. अन्नपूर्णा माता की जय. लक्ष्मी माता की जय. भारत माता की जय. गो माता की जय. अपने अपने माता पिता की जय. हर हर महादेव. श्री शिव परमात्मा स्वरूप जगदाद्य जगद्गुरु मूल पंचाचार्य मन्मथादि संत बसवादि प्रमथ सद्गुरु धारेश्वर तथा आदिश्वर शिवाचार्यांपासून मल्लिकार्जुन शिवाचार्य एवं आदिराज बाबा शिवाचार्य पर्यंतच्या गुरु परंपरेला अनंत प्रणाम करून आजच्या वाङ्मयी सेवेला आरंभ करीत आहे. आज नरकासुर वधाच्या निमित्ताने देवांना आनंद झाला. श्रीकृष्ण भगवंतांनी सुद्धा सर्व सद्भक्तांना, देवगणांना देखील आपण आनंदाने आता इथून पुढे राज्य करावं, सर्वांनी पूजा, जप, ध्यान आदी मार्गामध्ये तल्लीन राहावं, सर्वांच्या संसारामध्ये आणि देवांच्या यज्ञकर्मादीमध्ये सर्वत्र सर्वांना सुख, शांती, समाधान प्राप्त व्हावं या हेतूने नरकासुराचा वध केला आणि सर्वांना सर्व प्रकारच्या ऐहिक आणि पारलौकिक आनंदासाठी मार्ग रिकामा झाला. जे लोक व्यावहारिक जीवन जगणारे होते त्या लोकांना त्यांच्या जीवनामध्ये आणि जे लोक पारमार्थिक जीवन जगणारे आहेत त्यांना त्यांच्या जीवनामध्ये आपणाला आवश्यक असलेल्या सर्व गोष्टी आपापल्या इच्छेप्रमाणे प्राप्त होतील अशा प्रकारचं अभयदान दिलं.
आणि नरकासुराचा वध झाल्यामुळे लोकांनी आनंद उत्सव साजरा केला, मिष्टान्न तयार करून खाल्ले, विशेषत्वाने दीपोत्सव साजरा केला आणि त्याच परंपरा सांभाळत हजारो वर्षांपासून आपण देखील प्रतिवर्षी नरक चतुर्दशी, अमावास्या, प्रतिपदा, तसं तर हा सण गुरुद्वादशी वसुबारसेपासूनच सुरू होतो आणि पांडव पंचमी पर्यंत असा जवळजवळ नऊ दहा दिवसाचा हा अत्यंत आनंदमय असा उत्सव आहे. या उत्सवामध्ये पवित्र ज्या गोष्टी आहेत त्यांचा, गुरुजनांचा, गोमातेचा आदर गौरव, पत्नीचा पतीचा देखील आदर गौरव, भावाचा आदर गौरव, अशा प्रकारे सर्व नातेवाईक जे आहेत त्यांचा आदर गौरव करणे, सर्वांनी एकमेकाजवळ बसून आनंदाने मिष्टान्न फराळ ग्रहण करणं आणि अभ्यंग स्नान करणं, तेल उठणं, अशा प्रकारे अभ्यंग स्नानाचा देखील अत्यंत आनंद उत्सव आणि सायंकाळच्या वेळी दीपोत्सव, अशा प्रकारची ही अनंत कालापासून हजारो वर्षापासून चालत आलेली परंपरा आणि त्या परंपरेतला नरकासूर वधाचा आणि सर्वांनी स्नान करण्याचा, आपल्याकडे माहीत आहे की कोणीही व्यक्ती गेली की लोक स्नान करतात, त्याच पद्धतीने नरकासूर गेल्यानंतर देव दानव मानव सर्वांनीच स्नान करून त्याच्या जाण्याने झालेला आनंद व्यक्त करत दीपोत्सव साजरा केला. सर्वत्र दिवे लावून मिष्टान्न खाऊन आनंद साजरा केला. त्याच आनंदाचे प्रतीक म्हणून ही दिवाळी प्रतिवर्षी आपण साजरी करत असतो. यावेळेलाच आपली आध्यात्मिक शक्ती सुद्धा वाढावी या हेतूने पूजा करण्याची, जप करण्याची परंपरा आहे आणि त्या परंपरेला अनुसरून आपल्या घरच्या सोने, मौल्यवान वस्तू, देवदेवता, धान्य या सर्वांची नोटा, नाणी, चेक्स, ठेवपावत्या अशा सगळ्या प्रकारच्या भौतिक धनसंपदेचा अत्यंत वैभवात पूजन करण्याचा दिवस देखील हा नरक चतुर्दशी नंतरचा दिवस सांगितलेला आहे. कदाचित त्या काळामध्ये आपलं धन घेऊन बाहेर फिरता येत नसावं, या राक्षसांना ही धनसंपदा दिसली तर ते पळवून नेतील या भीतीने कोपऱ्यात कुठेतरी साठवून ठेवलेल्या धनाला बाहेर काढून आता मी परिधान करणार आहे, पण देवा याच्यावर कुणाची दुष्ट नजर लागू नये आणि हे सर्व धन धान्य आम्हाला आनंदाने उपभोगता यावं या हेतूने त्या काळात केलेली पूजा आणि त्यानंतर निर्माण झालेला हा सण, अशी ही परंपरा आपण पाहतो आहे. हा उत्सव साजरा करत असताना नरकासुराचा वध केल्यानंतर सर्वांनी स्नान करून एक वेगळ्याच पद्धतीचा आनंद व्यक्त केला. हा साजरा करत असताना आपल्या जवळ असलेल्या धनसंपदेचा देखील आदर गौरव करावा, त्याचं देखील साक्षात लक्ष्मी स्वरूपामध्ये पूजन करावं या भावनेने आपल्याकडे पुढील एक एक परंपरा, अगदी पांडव पंचमी दिवशी शेतामध्ये रानावनात अडचणीत कुठेतरी राहिलेल्या लपून बसलेल्या पांडवांना देखील स्मरण करून आपल्या शेतीमध्ये त्यांची पूजा करून या शेतामध्ये ज्याप्रमाणे शेकडो कौरवानंतर एकशे एक कौरव एका बाजूला आणि पाच पांडव एका बाजूला, ही परिस्थिती आपण पाहतो. या सर्वांवरती विजय मिळवून पांडवांनी अत्यंत आनंदाने हे राज्य वैभवात सुरू केलं. त्याचाही वैभव उत्सव म्हणून पांडव पंचमी अत्यंत आनंदाने साजरी केली जाते. बलिप्रतिपदेचा बळीराजा असू दे, द्वितीयाचे यमद्वितीया म्हणून बंधूचे यमराजाची पूजा असू दे, भावाची पूजा असू दे, तृतीयेला होणारी गौरीची पूजा असू दे, चतुर्थीला होणारी विनायक पूजा असू दे किंवा पंचमीची पांडव पूजा असू दे, सहावी दिवशी सुद्धा छटपूजा केली जाते. नदी नाल्यांमुळे, ज्या पाण्यामुळे आम्हाला हे वैभव प्राप्त होतं, ज्या सूर्यामुळे आमची वनसंपदा धान्य अत्यंत वैभवात वाढणार आहे, त्या जलदेवतेची आणि सूर्याची सुद्धा, अस्ताला जाणाऱ्या सूर्याची सुद्धा पूजा करावी आणि चंद्र पहावा आणि आपल्या पतीला वैभव प्राप्त व्हावं, त्याच्याकडून संतती, संपत्ती, सुख, शांती या सगळ्या प्रकारचा लाभ व्हावा म्हणून सुवासिनी छटपूजा देखील करताना दिसतात. एकूणच हा गुरुद्वादशीला सुरू झालेला सोहळा षष्ठी पर्यंत चालतो. काही ठिकाणी तर दुर्गाष्टमीची पूजा करेपर्यंत ही परंपरा सुरू सुरू राहते. आम्ही शिखर शिंगणापूर ते कपिलधार पदयात्रा करत असल्या कारणाने कुष्मांड नवमीच्या दिवशी कुमारी पूजेपर्यंत हा उत्सव आमच्या दृष्टीने सुरू असतो. आणि खरं तर हा उत्सव थांबतच नाही.
दिवाळी सण आहे तो अतिशय वैभवशाली सण सुरू होतो, तो सर्व सांप्रदायिकांना सुद्धा, कारण गुरु हे केवळ शैवच आहेत असं नाही, ते शैवांचे आहेत तसेच वैष्णवांचे आहेत आणि म्हणून वैष्णवांची मांदियाळी देखील आपल्याला यामध्ये पाहायला मिळते. एकादशी दिवशी त्यांचा सुद्धा मोठा उत्सव होतो. पंढरपूरमध्ये विठ्ठलाची मोठी यात्रा देखील भरते आणि या निमित्ताने वारकरी संप्रदायाचं सुद्धा एक महासंमेलन आपल्याला या निमित्ताने होताना दिसतं. दुसऱ्या दिवशी द्वादशी येते आणि त्या दिवशी भगवान श्री विष्णूंना तुलसी अर्थात वृंदाबरोबर लग्न करावं लागतं, तोही सोहळा आपल्याला पाहायला मिळतो. तृतीय त्रयोदशीच्या दिवशी भगवतीच्या आणि प्रदोष असल्या कारणाने शिवाच्या पूजनाचा योग आपल्याला प्राप्त होतो. त्याचबरोबर चतुर्दशीच्या दिवशी, ही चतुर्दशी म्हणजे हरिहर ऐक्याची चतुर्दशी असल्या कारणाने पिंडीच्या भोवती बेल आणि जलहरीच्या बाजूला, गोमुखाच्या बाजूला तुलसी दल अर्पण करून त्या दिवशी हरिहर भेटीचा सोहळा देखील साजरा केला जातो. वैकुंठ चतुर्दशी असं देखील हिचं नाव दिलं गेलेलं आहे. आणि सर्वात शेवटी कार्तिक स्वामींना शिवपार्वतीचं दर्शन झालं. रुसलेल्या कार्तिकेयाला शिवपार्वतींनी आशीर्वाद दिले आणि आपल्या गैरसमजातून मी माझ्या आईचा, मी माझ्या वडिलांचा उपमर्द केला या भीतीने कार्तिकेय सुद्धा नम्र होतो आणि कृतिका नक्षत्र, कार्तिक महिना आणि स्वयं कार्तिक स्वामी असा हा त्रिवेणी संयोग येत असल्या कारणाने या त्रिपुरारी पौर्णिमे दिवशी कृतिका नक्षत्र असेल तर कार्तिक स्वामी दर्शन देखील महत्वाचं मानलं जातं. वीरशैवांसाठी तर संत शिरोमणी मन्मथ स्वामी हे कार्तिक स्वामींचाच अवतार मानला जातो आणि कार्तिक स्वामींना देखील या पौर्णिमेच्या दिवशी कपिलधार पुण्यक्षेत्री शिवपार्वतीचं दर्शन झालं होतं आणि म्हणून तो दिवस यात्रा दिवस संबोधला जातो. नाहीतर फाल्गुन शुद्ध चतुर्थीला समाधिस्थ झालेले आणि माघ शुद्ध पंचमीला प्रकट झालेले मन्मथ स्वामी ना जन्मोत्सवाचा उत्सव मागतात ना समाधी उत्सव मागतात. ते तर सांगतात की मला या कार्तिक पौर्णिमेच्या वेळी शिवपार्वतीचं दर्शन घडलेलं आहे आणि म्हणून साक्षात शिवदर्शनाचा दिवस हा कार्तिक पौर्णिमा माझ्यासाठी महत्वाचा आहे. आणि म्हणून अश्विन वद्य द्वादशीला सुरू झालेला हा सोहळा वीरशैवांच्या दृष्टीने कार्तिक पौर्णिमेपर्यंत चालू राहतो. त्यामध्ये सर्व संप्रदायांच्या मग विनायकीच्या निमित्ताने गणपतीची पूजा असेल, या दीपोत्सवाचं निमित्त असू दे, सकाळी किंवा सायंकाळी होणारा अग्निहोत्र असू दे, किंवा या निमित्ताने कोणी होम वगैरे करत असतील तर ते सौर संप्रदायाला देखील घेणारा अशा प्रकारचा आहे. आणि याच वेळेला देवीची पूजा होत असते. त्या देवीच्या पूजनाने सुद्धा शाक्त संप्रदायाचं समाधान होतं आणि वैष्णव आणि शैवांचा तर ही मांदियाळीच आहे, यांच्यासाठी हा अत्यंत श्रेष्ठ अशा प्रकारचा सण आहे. आणि त्या सणाचा हा पवित्र पहिला दिवस, या दिवसाच्या निमित्ताने नरकासुराचा वध करणाऱ्या भगवान श्रीकृष्णांना शरण जाणं आणि सर्वत्र दीपोत्सव करणं, सर्वांना या निमित्ताने मिष्टान्न देणं आणि त्या निमित्ताने सर्वत्र दिवे लावून संपूर्ण परिसर प्रकाशमय करणं, ही एक वेगळी अद्भुत अशा प्रकारची परंपरा आपल्या देशामध्ये आपणाला पाहायला मिळते. या ठिकाणी गरीब श्रीमंत कुठलाही भेद पाळला जात नाही. ज्या कोणाच्या घरामध्ये सण उत्सव होत नाही किंवा कदाचित कोणाच्या घरात दुःखद घटना घडली असेल, एखादी व्यक्ती अति आजारी असेल, त्यांनी घरात सण उत्सव साजरा करत नाहीत, अशा सर्वांना आपल्या घरी फराळाचे पदार्थ करून मिष्टान्न तयार करून ते त्यांना देणं, लाडू करंजा हे तर या सणाचं वैशिष्ट्य आहे. त्याचबरोबर तिखट पदार्थ देखील चकल्या असतील, भडंग असेल, अशा वेगवेगळ्या रूपाने षड्रसान्न कसं पोटात जाईल आणि आनंदोत्सव कसा करता येईल या पद्धतीने नरकासुरादी दैत्यांचा नाश करणं. त्रिपुरारी पौर्णिमे दिवशी सुद्धा ते त्रिपुरांना देखील नष्ट केलं गेलेलं आहे. अशा पद्धतीने दसऱ्याच्या वेळेला रावणापासून ते कार्तिक पौर्णिमेच्या वेळच्या त्रिपुर वधाच्या पर्यंत होत असलेल्या वेगवेगळ्या दैत्यांच्या संहाराचा आणि दैत्य मेल्यानंतर आनंदाचा, अशा पद्धतीने हा एक पवित्र सोहळा आपणाला या ठिकाणी होताना दिसत आहे. या सोहळ्यातील हा नरकासुराचा वध झालेला पवित्र दिवस आहे आणि या दिवशी आपण सर्वजण सकाळ सकाळी अभ्यंग स्नान करून हे सर्व उटणं वगैरे लावणं, आता थंडी संपली, पावसाळा संपला आणि आता थंडीचे वातावरण सुरू होत आहे. अशा वेळेला कुठल्याही प्रकारचे त्वचा रोगाची भीती निर्माण होता कामा नये.
कुणालाही कसल्याही प्रकारे कफादी विकार होऊ नयेत यासाठी वेगवेगळे पदार्थ, तळलेले पदार्थ, भाजलेले पदार्थ अश वेगवेगळ्या स्वरूपामध्ये आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुपाचे, तेलाचे असे दिवे लावून त्याच्या सुद्धा एका विशिष्ट सुगंधामध्ये आपणा सर्वांना आनंद कसा घेता येईल, सर्वजण सुखी कसे राहतील, सर्वांच्या घरात जे कोणी दुःखी आहे, ज्यांच्या घरी दुःखद घटना घडलेली आहे किंवा जे आजारी आहेत किंवा ज्यांच्याकडे काही निमित्ताने गरिबी असेल या निमित्ताने काही वस्तू मिळत नाहीत, त्या सर्वांना फराळाचे पदार्थ देऊन, मिष्टान्न देऊन, लाडू करंजा देऊन, ज्यांना कपडे लत्ते आवश्यक आहेत त्यांना कपडे लत्ते देऊन. अलीकडचा काल वेगळा आहे, मग त्याच्यामध्ये आपल्याला माहित आहे आपला फोन सारखा बंद पडतोय म्हटल्यानंतर आज आपल्याला दूत परिवार किंवा मन्ना महाराजांची चिरंजीव यांनी हा एक जंगम ध्वनी आम्हाला दिला. त्याच पद्धतीने या सणाच्या निमित्ताने कुणी चार चाकी गाडी, दोन चाकी गाडी खरेदी करतायत, कुणी हे जंगम ध्वनी साजरे खरेदी करतायत, कुणी रेडिओ खरेदी करतायत, कुणी टीव्ही दूरदर्शन संच खरेदी करतायत. या सगळ्या आनंदाच्या गोष्टी या दिवाळी सणाच्या निमित्ताने आपल्याला होताना दिसत आहेत. सर्वांनीच हा आनंद साजरा करत असताना जे गरीब आहेत, दीन दुबळे आहेत, अशांना सुद्धा कित्येक लोक आपण वापरत असलेली वस्तू सुद्धा, मग कपडे असतील किंवा आता हे दूरदर्शन संच असतील, नवीन घेतला की जुना कुणातरी शेजारच्या गरीबाला देणं. खऱ्या अर्थाने भारतामध्ये घडी मोडलेलीच वस्तू घेण्याची परंपरा आहे. जुनं वापरलेली वस्तू देते, जुनं देते असा त्याचा भाव नाही आहे, तर ज्यांनी ते वापरलेलं आहे ते माझ्यापेक्षा थोर आहेत, श्रेष्ठ आहेत आणि त्यांनी मला जर वस्तू दिली तर त्यांच्या त्या वस्तूबरोबर त्यांच्या आशीर्वादाचा देखील मला लाभ होणार आहे. या भावनेने भारतामध्ये जुन्या वस्तू एकमेकाला देण्याची परंपरा जास्त दिसते. नवीनही वस्तू देतात, आहेर वगैरे नवीन करताना दिसतात, पण त्याचबरोबर वापरलेल्या वस्तू सुद्धा ज्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा दोष नाही, उच्छिष्ट दोष नाही, जाती दोष नाही, स्पर्श दोष नाही, अशा सगळ्या वस्तू एकमेकाला देण्याची परंपरा देखील आपणाला या ठिकाणी पाहायला मिळते. आणि अशा पद्धतीने काही लोक जुन्या वस्तू गरिबांना देऊन, काही लोक नवीनच वस्तू घेऊन गोरगरिबांना देऊन, कपडे लत्ते देऊन, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मिष्टान्न. दैत्यांचा नाश झालेला आहे आणि आता आम्हाला पूजा अर्चा जप तप ध्यान सर्व काही आनंदाने करण्याची संधी मिळणार आहे. या आनंदामध्ये दीपोत्सव साजरा करून, मिष्टान्न ग्रहण करून सर्वजण एकमेकाला भेटताना दिसतात. ही भेट होत असताना ज्यांच्या मनामध्ये अत्यंतिक प्रेम आहे त्या पती पत्नीच्या, भावा बहिणीच्या, भावाभावांच्या, जावाजावांच्या, गावागावांच्या भेटी तर सांगितलेल्याच आहेत. पण सगळ्यात महत्वाचं म्हणजे या दीपावली सणाच्या निमित्ताने जे गरीब आहेत त्यांना तर द्याच, परंतु जे आपल्याशी शत्रुत्व करत होते त्यांना देखील या निमित्ताने तुम्ही फराळाचे पदार्थ घेऊन जा, नमस्कार करा, आलिंगन द्या आणि त्यांच्या घरी असलेल्या पंतीला नमस्कार करून एकमेकाबद्दल आदर गौरव निर्माण करा. हा या सणाचा मुख्य हेतू आहे. आपणा सर्वांनाच कल्पना आहे की तेल, तूप हे आपल्यासाठी एक विशेष ऊर्जा देणारं अशा प्रकारचं आहे आणि त्या ऊर्जेचा देखील आपणाला लाभ व्हावा या हेतूने सर्वत्र दीपोत्सव साजरा केला जातो. या कालात सुरवंट असतात, या कालावधीमध्ये डास होण्याची शक्यता असते. चांगल्या पाण्यामधले डास सुद्धा त्रासदायक असतात आणि म्हणून हे सगळे जंतू जे आहेत किंवा छोटे मोठे किडे आहेत या सर्वांचा आपणाला कुठल्याही प्रकारे त्रास होऊ नये या हेतूने आपल्याकडे या दीपोत्सव या उत्सवामध्ये दीपोत्सवाला विशेष महत्त्व दिलेलं आहे. त्याचबरोबर एकमेकांना औक्षण करणं, एकमेकांना आलिंगन देणं हे सुद्धा आणि मग भेटवस्तू देणं या सगळ्या परंपरा आपल्याला पाहायला मिळतात. एकूणच दिवाळी सण हा देवत्वाच्या आणि मनुष्यत्वाच्या ज्या मर्यादा आहेत त्या तोडून दोघांमधला भेद संपवून ऐक्यता निर्माण करणारा, सामाजिक एकता, धार्मिक एकता, आत्मिक एकता, आध्यात्मिक एकता अशा प्रकारचा हा सण आज आपण साजरा करत आहोत. उद्या जसं चैत्राचा पाडवा आपण साजरा करतो तसंच उद्या सुद्धा पाडवा साजरा केला जातो. काही लोक चांद्रायनाप्रमाणे तर काही लोक सूर्यायनाप्रमाणे वर्ष मानत असतात. आपल्या भागामध्ये महाराष्ट्रापासून दक्षिणेकडे गेलं तर आपणाला अमावस्या ते अमावस्या असा महिना पाहायला मिळतो. पण उज्जैनीपासून उत्तरेकडे जर गेलो तर मात्र पौर्णिमा ते पौर्णिमा अशी महिना पद्धती आपल्याला पाहायला मिळते. आणि म्हणून आषाढ पौर्णिमा गुरु पौर्णिमेपासून ते अगदी कार्तिक पौर्णिमा दत्त पौर्णिमेपर्यंत हे सगळे सण उत्सव आपल्याला पाहायला मिळतात. या प्रत्येक सणाच्या पाठीमागचा हेतू दैत्यांचा नाश आणि सद्भक्तांचा किंवा देवांचा आदर, गौरव, पूजन ही परंपरा आपण लक्षात घेतली पाहिजे. आजकाल या सगळ्या सण उत्सवाचा विचार करत असताना केवळ मिष्टान्न म्हणून नाहीये, या निमित्ताने ज्या वेळेला आपण अशा प्रकारचे पदार्थ तळत असतो किंवा त्याचा वेगळ्या वेगळा दर्प, सुगंध सर्वत्र पसरत असतो, त्यावेळेला या दरवळणाऱ्या हा वस्तूमुळे, हवेमुळे एक वेगळ्या प्रकारचं वातावरणामध्ये निर्माण निर्मिती होत असते आणि मनाला प्रसन्नता निर्माण होत असते. हृदयाचे, नाकाचे, घशाचे, कानाचे वगैरे जर काही विकार असतील तर ते दूर होण्यासाठी सुद्धा या दिवाळी सणाचा खूप मोठा भाग आहे, लक्षात घेतला पाहिजे. त्या काळामध्ये आनंद उत्सव साजरा करत असताना वाजत असलेली वाद्य वेगळी होती. त्या काळामध्ये असलेले दिवे, त्या काळामध्ये असलेले काकडे वेगळे होते. आता मात्र आपण फटाके आणि त्याच्यामध्ये रासायनिक उपयोग जास्त करताना दिसतो. पर्यायाने आपणाला कोणत्याही प्रकारे शारीरिक पण आणि आरोग्यदृष्ट्याने जसा विचार करतोय तसाच आध्यात्मिक दृष्टीने सुद्धा, म्हणजे मन स्थिर नसेल, झोप लागत नसेल किंवा भूक लागलेली असेल, तहान लागलेली असेल, तहान, भूक, निद्रा ह्या जे विषय आहेत हे सगळे तृप्त झाल्याशिवाय, ते पूर्ण समाधी व्यवस्थित समाधान झाल्याशिवाय आपणाला कुठलीच गोष्ट करता येत नाही. पहिलं खाल्लेलं पचलं नाही, रात्री जागरण झालं, आता खायला नको असं आपण सहज बोलत असतो. त्याचप्रमाणे जागरण झालं असेल तर आपण जप सुद्धा करू शकणार नाही. डोळे झाकल्या झाकल्या नामस्मरणाऐवजी निद्राच लागण्याची भीती जास्त असते. पण योग्य वेळेला सात तास परिपूर्ण झोप जर झाली असेल तर कुठल्याच व्यक्तीला कसल्याच प्रकारचा त्रास होणार नाही आणि ते आपणाला प्राप्त करून घेता यावं या हेतूने या सण आणि उत्सवाच्या वेळेला विश्रांतीच्या ठिकाणाकडे बहुतांश मुली आपल्या माहेरी जाताना दिसतात, सद्भक्त आपल्या गुरुमठामध्ये येताना दिसतात, भाविक जन मंदिरामध्ये जाताना दिसतात आणि हे सर्वजण त्या ठिकाणी थांबून नामस्मरण, भजन, चिंतन, पूजन, हवन, अनेक ज्यांच्या ज्यांच्या धर्म परंपरा आहेत त्याला अनुसरून वेगवेगळी कामं करत राहतात. आणि निसर्गाचं सुद्धा एक आपणाला वरदान असतं. याच कालामध्ये बरीचशी धान्य परिपक्व झालेली असतात आणि मग त्या धान्याच्या राशी करणं, ते घरात व्यवस्थित आणणं, या आणि अशा प्रकारच्या पवित्र गोष्टी आहेत की ज्या गोष्टीसाठी आपणाला आपल्या इतर कामातून आवर्जून वेळ वेळ काढून ते काम करावं लागतं. त्याच पद्धतीने आपल्याकडे दिवाळ सणाच्या निमित्ताने देखील आपण अनेक लोकांना याचा आनंद कसा मिळेल याचा प्रयत्न करत असतो. जे लोक या दिवाळ सणाच्या निमित्ताने एकमेकाला फराळ देत आहेत, देव्हाऱ्यात, देवघरात किंवा प्रत्यक्ष गावातल्या मंदिरात देवदेवतांची पूजा अर्चना, जप तप, ध्यान करतायत, तोपर्यंत आपणाला कुठल्याही प्रकारचं दुःख, दारिद्र्य, छळ स्पर्शच करू शकणार नाही. आणि हे जर दुःख, दारिद्र्य, छळ नष्ट व्हावं असं वाटत असेल तर मात्र आपण देखील नामस्मरण करणं अत्यंत आवश्यक आहे. कोणत्या ना कोणत्या निमित्ताने देवाचं नाव आपल्याकडून आलं पाहिजे, गुरूंचं नाव आपल्याकडून आलं पाहिजे. आई वडिलांना नमस्कार करून, गुरुजनांना नमस्कार करून, शिवलिंग शिवपिंडी असेल किंवा आपलं जे आराध्य दैवत आहे, कोणतेही देव असेल, देवी असेल, गणपती असेल, मारुती असेल किंवा आणि इतर कुठलेही देवदेवता असतील, त्यांची सुद्धा पूजा करणं, त्यांना हा मिष्टान्नाचा नैवेद्य दाखवणं, फराळाचा नैवेद्य दाखवणं, तळलेले पदार्थ, वेगवेगळ्या प्रकारचे फळं, या सर्वांचा नैवेद्य देका देवाला अर्पण करून तो आपण सर्वांनी वाटून खाला तर त्यापासून मिळणारी जी ऊर्जा आहे, देवाकडून आलेली जी पवित्र शक्ती आहे, ती आपल्यामध्ये संचरित होते आणि त्या देवाच्या मूर्तीकडे पाहून आपलं अंतःकरण देखील पवित्र बनत असतं. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे मन चंगा तो कटौती में गंगा. आणि म्हणून ज्यांना या तत्वाची माहिती झालेली आहे, ज्यांना ही पंचामृत आदी गोष्टी समजलेल्या आहेत, ते सर्वजण त्याच पद्धतीने आपणाला आनंद मिळवण्यासाठी कोणी पूजेचे असेल, कोणी जपाचे असेल, कोणी ध्यानाचे असेल, वेगवेगळ्या मार्गाने आपणाला जास्तीत जास्त आनंद मिळवण्याचा प्रयत्न करत असतात. वर्षाच्या सगळ्या कालावधीमध्ये वेगवेगळे आनंद आपणाला बघायला मिळतात. मात्र या दीपावलीच्या निमित्ताने सर्वत्र आज सेतू हिमाचल, पूर्व पश्चिम दक्षिण उत्तर अंचल या सर्व भागामध्ये आपणाला देवाची पूजा करणारे आणि दैत्याचा नाश करणारे अशा श्री भगवान श्रीकृष्ण परमात्मा किंवा विष्णू अवतार असेल किंवा वेगवेगळ्या रूपामध्ये भगवान शंकर सुद्धा महत्वाचे आहेत. अशा पद्धतीने शिव असो, शक्ती असो, सौर जे दशावतार आहेत ते असो, या सर्वांच्या चिंतनाने पूजनाने आपणाला ऐहिक आणि पारलौकिक आनंद प्राप्त होत असतो. यावेळेला खात असलेले मिष्टान्न दीर्घकाळपर्यंत रात्रीमान असल्यामुळे जरी आपल्याकडून तळलेले वगैरे पदार्थ खाल्ले गेले तरी ते पचण्यासाठी तास दोन तास विश्रांतीची व्यवस्था आहे. सूर्योदय उशिरा होत असतो, सूर्यास्त देखील लवकर होत असतो आणि त्यामुळे रात्रीमान मोठं दिसतं आणि त्यामध्ये शांत झोप लागल्या कारणाने कदाचित रात्री अपरात्री किंवा जाग आलीच तर आपल्या आपल्या हातानेच आपण मस्तकावर जोरजोराने उलट सुलट पद्धतीने गोलगोल अशा प्रकारे जर मालिश केल्यासारखं जर त्याच्यावरती आपण प्रयोग केले तर आपणाला शारीरिक पण आनंद मिळतो. आणि दिवे, जे दिवे आपण लावतो त्या दिव्याकडे एकटक पाहणं, त्राटक योग ज्याला म्हणतो, त्या निमित्ताने आपली दृष्टी सुद्धा सुधारते. आणि ध्यानस्थ बसून जर आपण आपापल्या आराध्य देवतेचं चिंतन नामस्मरण केलं तर त्या देवतेची देखील आपल्यावरती कृपा निर्माण होत असते. आणि पर्यायानेच देवाचे, परिवाराचे, आपल्या आप्तेष्टांचे, नातेवाईकांचे, मित्रपरिवारांचे, सर्वांचे आशीर्वाद घेण्याची, सर्वांना मिष्टान्न देण्याची आणि त्या सर्वांचा संहार, त्या दैत्याचा संहार करणाऱ्या भगवंताचं नामस्मरण करण्यासाठी, पूजा जप करण्यासाठी हा पवित्र कालावधी आहे. आणि त्या पावित्र्याला अनुसरून भव्य दिव्य स्वरूपामध्ये संपन्न होत असलेल्या या दीपोत्सवाच्या निमित्ताने आपणा सर्वांना अनंत अनंत शुभेच्छा, शुभाशीर्वाद आणि गुरुजनांना अनंत वंदन करून हे अल्पशी वाङ्मय सेवा सद्गुरू धारेश्वर चरणी समर्पित करतो. ओम शांती शांती शांती.
जय धारेश्वर.
जय धारेश्वर, जय धारेश्वर,
धारेश्वर.
जय धारेश्वर. पुन्हा एकदा सर्वांना शुभेच्छा, शुभाशीर्वाद.